श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तर बघा, आपण आज परिबाही शिवलेली आहे आणि तिची फिटिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर लाईव्ह कंटिन्यू करा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ना ही बाही शिवलेली आहे बघा, परिबाही. अशी मस्त अशी सुंदर लेस लावलेली आहे त्याला, खूप छान फिनिशिंग आलेली आहे. तर आता आपण जोडून घेऊया ब्लाऊज. तर ह्या अशा डिझाईनच्या बाह्या आहेत. तर जे लाईव्ह आहे त्यांनी लाईक करा. आपण आता गळ्याला लेस लावून घेऊया. सिंपलच लेस आपल्याला लावायची बघा गळ्याला. मटका गळा मी ह्या ब्लाऊजचा तयार केलेला आहे. आणि खूप छान अशी बाही मी ह्या ब्लाऊजची तयार करून घेतली आहे. आता आपण फिटिंग करूया, बाही जोडून घेऊ, शोल्डर जोडू. छान असे लटकन सुद्धा बनवायचे बघा आपल्याला याला. तर या पद्धतीने मी एक शिलाई मारली, आता परत एक शिलाई मारून घेते बघा. छान अशी लेस आपली लेस लावून झाली, सिंपल मटका गळा आहे बघा. आता आपण शोल्डर कट करूया, शोल्डर जोडून घेऊ ताईंनो. फ्रंटचा सुद्धा कटोरीचा पार्ट मी तयार करून घेतलाय.
आता आपण याला जोडून घेऊया हा पार्ट. आणि हे बघा अशा छान अशा बघा या बाया सुद्धा मी तयार करून घेतलेल्या आहेत. अशा बाया सुद्धा मी तयार केलेल्या आहेत. तर आपण आता ह्या परी बाया आहेत बघा, खूप छान असं लुक आलेला आहे या बाईला. तर ही बाई कशी जोडायची ते बघू आपण. पहिला आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आणि नंतर ती बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर मी ती बाही कशा पद्धतीने जोडते नक्कीच बघा ताईंनो, खूप सोपी पद्धत आहे. न्यू ट्रेंडिंगला चालू आहे बघा ती बाही. तर पहिले तर मी शोल्डर जोडून घेते आता हे, नंतर आपण बाही जोडून घेऊ. तर ह्या पद्धतीने मी आता शोल्डर जोडून झालंय माझं. जे आपल्या काही आता छोट्या छोट्या टिप्स आहेत बाही जोडायच्या अगोदर ते मी तुम्हाला सांगते. तर आता असं शोल्डर जोडून घेतलं का आपण, त्यानंतर साईडने जो असा शोल्डर कमी जास्त होतं तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे. जिथे कमी जास्त झालंय शोल्डर मागचं पुढचं ते आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे. आणि हे बघा ह्या पद्धतीने लेवल करून घ्यायचे. आता हे लेवल झालंय, दुसऱ्या साईडचं सुद्धा बघूया आपण. तर बघा ह्या साईडने सुद्धा मी लेवल करून घेते बघा अशा पद्धतीने. तर व्यवस्थित आहे. आणि दुसरा पॉइंट म्हणजे आता आपण बघून घेऊया बाही जोडायच्या अगोदर फिटिंग साईडची फिटिंग उंची साईडची व्यवस्थित आहे का, नसली तर बघा ह्या पद्धतीने मी इथे कट करून घेते. बघा साईडने जो कपडा उरलेला आहे तो मी साईडची उंची जी आहे दोन्ही भागाची बराबर आहे का ते बघून घेते. आणि त्यानंतर जो उरलेला कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा हा जो साईडचा कपडा उरलाय तो मी कट करून घेते. त्याने काय होतं का आपल्या बाहीला फिनिशिंग खूप छान येते. तर बघा या पद्धतीने आता आपण बाही जोडून घेऊया. जी आपण ही परी बाही तयार केलेली आहे ती आपल्याला आता जोडून घ्यायची इथं. तर मी बाहीचा मध्य काढून घेते बघा ह्या प्रकारे. बाहीचा मध्य आपण असा काढलाय, तो आपल्याला बाहीचा मध्य आहे तो आपल्याला शोल्डरवरती ठेवायचा. इथं शोल्डरवरती हा जो बाहीचा मध्य काढलाय तो ठेवायचा आहे आणि आपल्याला ह्या पद्धतीने अशी बाही जोडून घ्यायची बघा. तर ही आपली परी बाही झालेली आहे. याचा व्हिडिओ उद्याच्याला आपल्या चॅनलवरती अपलोड होईल, तर नक्कीच जाऊन बघा. ज्यांना अवघड वाटते ही बाही स्टिच करण्यासाठी तर अगदी सोपी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि हे बघा स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर जे नवीन आहेत आपल्या चॅनलवरती त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन छोट्या छोट्या टिप्स आपल्या चॅनलवरती ब्लाऊजच्या संदर्भात शिकायला भेटतील. तर हा जो शोल्डरचा भाग आहे तो आपल्याला मागच्या साईडला दाबायचा आहे बघा आणि अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे.
एक बाई आपली जोडतच झालेली आहे. आता दुसरी बाई सुद्धा आपण ह्याच पद्धतीने फिनिशिंग मध्ये एकदम जोडून घेऊया. तर बघा आपण परत एक शिलाई याच्यावरती देऊन घेऊ. ह्या पद्धतीने आपली ही बाई जोडलेली आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी ही बाई जोडून घेतलेली आहे. आता मी याच्यावरती परत एक शिलाई देऊन घेते आणि मग नंतर आपण फिटिंग करूया. त्यानंतर आपल्याला लटकन सुद्धा खूप सुंदर असे लटकन सुद्धा तयार करायचं आहे ताईंनो. तर ज्यांनी लाईव्हला लाईक केलं नाही त्यांनी लाईव्हला लाईक करा, ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील. तर आपण याची फिटिंग करून घेऊया. तर आता आपल्याला आतून फिटिंग करायची आहे, अंडरग्राऊंड फिटिंग करायची आहे ब्लाऊजची. तर अशा पद्धतीने मी आता काठावर अंतरावरती अशी शिलाई मारून घेते. तर रब करून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे बघा, साईड फिटिंग या पद्धतीने. बघा साईडला अशी शिलाई मारून घेतलेली आहे मी. थोडा थोडा कपडा साईडचा एक्स्ट्रा असला तो कट करून घेते आणि ह्याच पद्धतीने आपण दुसरी बाही सुद्धा जोडून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने आपल्या ह्या बाईचं लुक आलेला आहे. तर दुसरी बाई सुद्धा मी जोडून घेते. खूप छान असा साडीचा ब्लाऊज पीसचा कलर आहे या, एकदम शोभून दिसल अशी बाही मी तयार केलेली आहे. तर याचा सुद्धा आपण मध्य काढून घेऊया ह्या बाहीचा. याचा सुद्धा आपण आता मध्य काढून घेऊया व्यवस्थित जोडून. या पद्धतीने असा मध्य मी बाहीचा काढून घेतलाय. आता तो मध्य काढलेला आपल्याला तिथून बाही जोडायला सुरुवात करायची, अशी शोल्डर वरती ठेवायची बघा इथं. त्यानंतर आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. दुसरी बाही सुद्धा आपण जोडून घेऊ.
परत एक शिलाई मी याच्यावरती मारून घेते बघा आता. आणि दुसरी बाई सुद्धा आपली जोडून झाली. आता आपण फिटिंग करायची बाकी आहे, ती फिटिंग आपण करून घेऊया. तर ही सुद्धा बाई आपली फिनिशिंग मध्ये छान अशी जोडून झालेली आहे. खूप छान पद्धतीने आपली ही बाई सुद्धा जोडून झाली बघा. आता ह्या बाईची मी फिटिंग करून घेते. साईड फिटिंग करायची आता आपल्याला. तर सरळ आपल्याला साईड फिटिंगची शिलाई मारून घ्यायची या पद्धतीने. आता ब्लाऊज आपल्याला असा उलटा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने फिटिंग करायची आहे. पूर्ण ब्लाऊज आपलं शिवून झालंय, थोडी फिटिंग बाकी आहे, तेवढी मी करून घेते. आता नंतर तुम्हाला फायनल लुक ब्लाऊजचं दाखवते. मी आता मापाचं ब्लाऊज बघते आणि मापाचं ब्लाऊज वर याची फिटिंग करून घेते. हा आपला मापाचा ब्लाऊज आहे, त्याला आपण जोडून बघूया कंबरची फिटिंग झाली का व्यवस्थित. अजून फिटिंग भरपूर बाकी आहे, तेवढी फिटिंग मी करून घेते. दंडघेर बघूया आपण आता. बाहीचा दंडघेर बघून घेऊया.
अशा पद्धतीने दंडघेर सुद्धा मी मापून घेतलाय. आता आपण अजून एक एक शिलाई टाकून घेतली का आपली फिटिंग परफेक्ट होते. त्यानंतर आपल्याला लटकन तयार करून घ्यायचेत बघा या ब्लाऊजसाठी बॅक नेकला लावायला. तर ह्याच बाईच्या आधारे मी दुसरी बाई सुद्धा मापून घेते आणि असा दंडघेर इथं फिटिंग करून घेते. परत आपण मापाच्या ब्लाऊजला लावून बघूया आपली फिटिंग व्यवस्थित झाली का पूर्ण, नसन झालीच्या आपण करून घेऊया. असं जोडून बघायचे ब्लाऊज, मापाचं ब्लाऊज व्यवस्थित. तर अजून थोडी फिटिंग करावं लागते बघा आपल्याला. अजून एक एक शिलाई मी मारून घेते. धागे दोरे वगैरे व्यवस्थित आपल्याला फिनिशिंग मध्ये कापून घ्यायचे. छान अशी आपली ब्लाऊजची फिटिंग झालेली आहे. परत एखाद दोन शिलाई आपण मारून घेऊया साईड फिटिंगच्या. छान अशी फिनिशिंग मध्ये आपली फिटिंग झाली. आता आपण याचे लटकन तयार करून घेऊ. तुम्हाला फायनल लुक मी ब्लाऊजचा दाखवते कसा झालाय ते. खूप छान अशी परिबाही आपण ह्या ब्लाऊजची टाकलेली आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपली बाही तयार झाली.
समोरून सुद्धा. आणि आतल्या साईडला परत एक बाही याला आपण लावलेली आहे आणि त्यावरती ही बाही लावलेली आहे. तर आपण आता याची लटकन तयार करून घेऊ. दुसऱ्या साईडने सुद्धा बघा अशा पद्धतीने ही बाही आपली तयार झाली बघा. आणि याच्या आतमध्ये सुद्धा बाही आहे. आता आपण याला लटकन तयार करून घेऊ. छानपैकी आपली फिटिंग सुद्धा झालेली आहे आणि मस्त फिनिशिंग सुद्धा ब्लाऊजला आलेली आहे आपल्या. तर आपण याला आता लटकन तयार करून घेऊ, म्हणजे आपलं पूर्ण ब्लाऊज रेडी होईल. बघा छान अशी बाही आपली तयार झालेली दिसत आहे. तर जे नवीन चॅनलवरती ताई आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा जो कपडा उरलाय आता त्याची मी छान अशी लटकन ब्लाऊजला तयार करून घेते. अशी लेस उरली बघा एवढी. जेवढा कपडा उरलाय तेवढ्याची मी आता मस्त लटकन तयार करून घेते. असं चौकोन करून घेतलाय मी आता कपड्याचा. हे बघा असं चौकोन करून घेतलाय कपड्याचा. खूप सारे असे मी लटकन छान मस्त तयार करून घेते. बॅक साईडला मटका गळा आहे, डीप नेकला जास्त लटकन खूप छान दिसतात. कपडा सुद्धा सुंदर आहे, कलर सुद्धा मस्त आहे साडीचा. तर बघा एवढे मी चौकोनमध्ये हे कपडे कट करून घेतलेत. आता आपण त्याचे लटकन तयार करून घेऊ. आता रब करून घ्यायचे. दुसऱ्या साईडचं लटकन आपण तयार करू. असा त्रिकोणमध्ये कपडा केलाय, त्याच्यावर लेस ठेवली आणि आता आपण शिलाई मारून घेऊ. आता साईडचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे.
तर बघा, हे सरळ करून घ्यायचे असं आणि त्याच्यावरती आपल्याला परत लटकन तयार करून घ्यायचे. जेवढे आपण चौकोन तयार करून घेतलेले आहे तेवढे आपल्याला लटकन तयार करून घ्यायचे आता.